तर welcome back to my channel. पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये खारीकचे लड्डू तयार करणार आहोत. तर हे बघा, इथे मी अर्धा किलो खारीक घेतलेले आहेत. खारीक मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण यामध्ये धूळ वगैरे लागलेली असते आणि उन्हात वाळवून घ्यायचं, याच्या बिया वगैरे काढून घ्यायच्या, पुन्हा तुकडे करायचे आणि पुन्हा वाळवून घ्यायचं. म्हणजे याची जी पावडर जी आहे ना सहजतेने होतं. मी डिंक घेतलेला आहे, सुकं खोबरं, गूळ घेतलेला आहे, बदाम, पिस्ता, अक्रोड, थोडे किशमिश घेतलेलं आहे आणि जायफळ पावडर, विलायची घेतलेली आहे. चला तर मग आता आपण ही जी खारीक आहे ना याचे मी छान असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करताना थोडे थोडेच टाकायचं मिक्सरमध्ये आणि मिक्सरसुद्धा फिरवताना थोड्या थोड्या वेळाने फिरवायचं. तर हे बघा, अशा प्रकारे खारीक पावडर तयार केलेली आहे. संपूर्ण खारीक पावडर आपण अशाच प्रकारे तयार करून घेणार आहोत. तर खारीक पावडर तयार केल्यानंतर आता आपण कढईमध्ये तूप गरम करून घेऊया. तर डिंक आपण तुपामध्ये तळून घेणार आहोत. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता, पण शक्यतोवर हे लाडू तयार करताना तुपाचाच वापर करायचा, म्हणजे लाडूची टेस्ट खूप छान वाटते. आता डिंक कसा तळायचा मी सांगते. ते तूप जे आहे ना खूप छान असं गरम केल्यानंतरच आपल्याला तुपामध्ये, तर हे बघा, हे डिंक तळताना नेहमी लक्षात ठेवायचं की डिंक जे आहे ना खूप असं छान पॉपकॉर्नसारखं फुगलं पाहिजे. म्हणजे आपण जर अर्धवट हे डिंक तळलं ना तर मग ते लाडू खाताना दाताला चिपकतं आणि ते अजिबात चांगलं वाटत नाही. त्यामुळे डिंक तळताना तूप चांगलं गरम करून घ्यायचं आणि पूर्णपणे छान असं हे बघा पॉपकॉर्नसारखं तळून घ्यायचं. म्हणजे हे डिंक जे आहे ना तळल्यानंतर हाताने असं फुटलं पाहिजे. मी तुम्हाला दाखवते तोडून. हे बघा, डिंक इथे मी तळून घेतलेला आहे आणि मी तुम्हाला आता हाताने फोडून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे फुटलं पाहिजे तळल्यानंतर, तरच समजायचं की आपला डिंक जो आहे ना चांगल्या प्रकारे तळल्या गेलेला आहे. तर संपूर्ण डिंक जो इथे आहे ना मी तळून घेतलेला आहे. आता आपण राहिलेल्या शिल्लक तुपामध्ये बदाम, पिस्ता आणि अक्रोड थोडेसे हलकेसे शॅलो फ्राय करून घेऊया. तर हे बघा, संपूर्ण ड्रायफ्रूट्स मी बारीक करून म्हणजे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण कढईमध्ये जे शिल्लक आणखी थोडंसं तूप वाचलेलं आहे त्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं हे सुद्धा शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता आपण हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ना शॅलो फ्राय केलेले मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे बघा, बारीक करून घेतले मी. आता मी इथे डिंकसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करत आहे. आता बरेचसे जण डिंक जे आहे ना हाताने सुद्धा फोडतात, फुटला सुद्धा जातो सहजतेने, पण मी मिक्सरमध्ये याच्यासाठी बारीक करत आहे कारण याला मग तेल सुटतं आणि मग त्यामुळे काय होतं की लाडू चांगल्या प्रकारे वळल्या जातात.
आणि एखादा डिंक जर तळल्या गेलेला नसेल तर तो सुद्धा या मिक्सरमध्ये छान असा बारीक होऊन जातो. मग सुकं खोबरं आणि विलायची सुद्धा बारीक करत आहे मी. चला तर आता सर्व आपण जे साहित्य आहे ना मिक्स करून घेऊया. तर इथे ड्रायफ्रूट्सचं पावडर टाकत आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घेऊ शकता. मी इथे काजू वगैरे घेतलेले नाही आहेत. जर तुम्हाला आवडत असतील तर घ्या तुम्ही. किशमिश टाकलेला आहे, सुकं खोबरं, विलायची पावडर. आणि हे बघा, हे डिंक थोडं ओलसर झालेलं आहे कारण मी मिक्सरमध्ये बारीक केलं होतं. आणि इथे गुळाचा पावडर टाकत आहे मी. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तर 40 नंतर प्रत्येक महिलेने हा लाडू अगदी खाल्लाच पाहिजे. आणि हे लाडू एकदा केल्यानंतर बरेच दिवस चालतात, म्हणजे 1-1.5 महिना तर अजिबात खराब होत नाही. आणि याला फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा अजिबात गरज नाही आहे. बाहेर सुद्धा हे जे लाडू आहेत ना अगदी छान राहतात. तर हे बघा, सर्व मिक्स केल्यानंतर यामध्ये मी टाकत आहे 2 छोटे चम्मच गरम केलेलं तूप. तूप टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. तूप टाकल्यानंतरही जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर काय करायचं, 2 छोटे चम्मच पाणी गरम करायचं आणि पाणी यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर लाडू वळायचे. सहजतेने वळले जातात आणि खूपच खुसखुशीत होतात, एकदम कडक होत नाही. पाकाचे लाडू बरेचदा काय होतात की कडक होण्याची शक्यता असते, तर असे बिना पाकाचेच लाडू शक्यतोवर मी बनवते. तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे बनवलेले लाडू नक्की आवडतील. हे बघा, लाडू इथे तयार करून घेतलेला आहे. संपूर्ण लाडू आपण अशाच प्रकारे तयार करून घेणार आहोत. हे बघा, तर हे बघा, लाडू इथे तयार झालेले आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. Thank you so much for watching.